जय भीम मित्रांनो.
आज आपण एका अ, म्हणायला गेलं तर खूप रंजक पण तितकीच विचार करायला लावणारी एक कथा पाहणार आहोत. कथा आहे अंगुलीमालची. एक डाकू, म्हणजे एकेकाळी त्याचं नाव ऐकूनच लोक भीतीनं कापायचे असा दरारा होता त्याचा. आपल्याकडे आज काय आहे तर अंगुलीमाल विजयगाथा म्हणून जी ओळखली जाते त्यातील काही महत्त्वाचे भाग आहेत. एक म्हणजे मूळ पाली सुत्त आहे, एक गाथा किंवा वचन म्हणूया, आणि मग त्याला जोडून असलेली त्याची पार्श्वभूमी सांगणारी कथा. आजच्या आपल्या या चर्चेतून आपल्याला काय साधायचंय तर या प्राचीन कथेच्या अगदी मुळाशी जायचंय. फक्त घटना काय घडल्या हे नाही, तर त्यामागचा अर्थ काय, संदर्भ काय होता आणि आपल्याला त्यातून काय शिकायला मिळतं हे समजून घ्यायचंय. एका अर्थी एका हिंस्र क्रूर माणसाचं रूपांतर एका शांत ज्ञानी भिक्खूमध्ये कसं झालं असेल हा प्रवास आपण बघणार आहोत. विचार करा फक्त, एक माणूस हजार लोकांची हत्या करायची ठरवतो आणि का तर त्यांच्या बोटांची माळ गळ्यात घालायला. अंगावर काट्यातून नुसता ऐकून. चला तर मग या कथेत आणि त्या विचारात जरा खोलवर जाऊया. बघूया काय मिळतंय आपल्याला.
हो, नक्कीच. आणि ही कथा ना फक्त अंगुलीमाल नावाच्या एका व्यक्तीच्या बदलाची नाहीये. ती आपल्याला माणसाच्या स्वभावात काय काय टोकं असू शकतात हे दाखवते. आणि त्याचवेळी करुणा म्हणजे कम्पॅशन, त्याची ताकद किती असू शकते हे पण सांगते. आणि हो, योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळालं तर काय चमत्कार होऊ शकतो याचंही उदाहरण आहे. तुम्ही म्हणालात ते मूळ सुत्त, त्यातच या विजयाचं, या बदलाचं सार आहे.
सुत्त चार.
उक्खित्तखग्गमतिहत्त सुदारुणन्तं धावन्ति योजनपथ गुलिमालवन्तं इद्धिभिसक्खतमनो जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि.
आपण जर सरळ मराठी अर्थ बघितला तर तो साधारण असा होतो की हातात उगारलेली भयानक तलवार आहे, जो इतका क्रूर आहे की त्याच्यामुळे जवळपास तीस चाळीस किलोमीटरचा परिसर भीतीने व्यापलाय. असा तो अंगुलीमाल नावाचा डाकू जो धावत होता बहुतेक बुद्धांच्या मागे, त्याला मुनींद्र म्हणजे भगवान बुद्धांनी जिंकलं. कसं जिंकलं तर इधंतीबी संखत मनो म्हणजे अत्यंत संयमित, स्थिर, एकाग्र चित्ताने, फक्त मानसिक आणि नैतिक बळावर, आणि त्या विजयाच्या तेजाने, त्या शक्तीने सगळ्यांचं मंगल होवो.
अगदी. यातला तो जितवा जिंकणं हा शब्द खूप महत्वाचा आहे. आपण जिंकणं म्हटलं की आपल्याला काय आठवतं? युद्ध, हारजीत, शस्त्र. पण इथलं जिंकणं तसं नाहीये. हे तलवारीने नाही मिळवलेलं. हे आहे विचारांचं जिंकणं, धैर्याचं जिंकणं आणि मुख्य म्हणजे करुणेचं.
बुद्धांनी शस्त्र वापरलं नाही. ते सुत्तातलं इदंथी बिसंखत मनो फार महत्वाचं आहे. म्हणजे काय, तर अत्यंत कंट्रोलमध्ये असलेलं शांत स्थिर मन, जी शक्ती त्यांनी वर्षानुवर्षांच्या साधनेतून मिळवली होती, ही आंतरिक शक्ती कोणत्याही बाह्य शक्तीपेक्षा, तलवारीपेक्षा जास्त प्रभावी ठरली. आणि ती शेवटची ओळ, तम तेजसा भवतु ते जयमंगलानी, हे फक्त त्या घटनेपुरतं नाहीये. त्या विजयातून जी पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झाली, जी शांती निर्माण झाली, ती आजही सगळ्यांना प्रेरणा देव, सगळ्यांचं कल्याण करो.
मग असं काय झालं की तो इतका टोकाला गेला?
हो, हा प्रश्न महत्वाचा आहे आणि ह्याचं ना वेगवेगळ्या कथांमध्ये थोडं वेगळं कारण दिलं जातं. कुठे म्हटलंय की त्याच्या गुरूंनी त्याला चुकीचा आदेश दिला, कुठे म्हटलंय की काहीतरी गैरसमज झाला, समाजाने त्याला वाळीत टाकल्यासारखं झालं आणि मग सुडाची भावना वाढली. कारण कोणतंही खरं असो, मुद्दा हा आहे की माणूस अत्यंत निगेटिव्ह परिस्थितीत किंवा चुकीच्या संगतीत कसा भरकटू शकतो. आणि मग त्याची ती प्रतिज्ञा, हजार लोकांची बोटं कापून माळ बनवायची. हे फक्त क्रौर्य नाहीये, त्यात एक प्रकारचं काय म्हणतात त्याला, विकृत ध्येय दिसतं, एक चुकीची निष्ठा. माणूस इतका वाहत जातो की समोरच्या व्यक्ती त्याला वस्तू वाटू लागतात, त्यांचा माणूसपणच विसरतो तो. बोटं गोळा करणं हे त्याचंच प्रतीक आहे.
आणि याचा परिणाम काय? तो सगळा भाग तुम्ही म्हणाला तसा तीस चाळीस किलोमीटरचा परिसर अक्षरशः ओस पडला होता. लोक भीतीने घरातून बाहेर पडायचं नाहीत, व्यापार थांबला होता, अगदी राजा प्रसेनजीत सुद्धा काळजीत होता. म्हणजे एका व्यक्तीच्या चुकीच्या वागण्याचा समाजावर किती मोठा परिणाम होतो.
अगदी. दहशतीचं राज्य होतं ते. आणि अशाच वेळी जेव्हा अंगुलीमाल नऊशे नव्याण्णव बोटं पूर्ण करून त्या हजाराव्या बळीच्या शोधात होता, तेव्हा त्याला एकटे शांतपणे चाललेले भगवान बुद्ध दिसले. त्याला वाटलं ही तर सहज शिकार आहे. तो तलवार घेऊन धावला त्यांच्या मागे.
आणि इथेच ती गोष्ट घडली जी नेहमी सांगितली जाते. अंगुलीमाल पूर्ण शक्तीने वेगाने धावतोय, पण बुद्ध अगदी शांतपणे संत चालतायत, तरी तो त्यांना गाठू शकत नाहीये. तो धावून धावून थकला, पण अंतर काही कमी होईना. हे ऐकताना नेहमीच एक अ, आश्चर्य वाटतं.
हो, हा भाग अनेक जण चमत्कारासारखा सांगतात. कदाचित बुद्धांची काही वृद्धिसिद्धी असेल किंवा हे एक प्रतीक पण असू शकतं, असं दाखवण्यासाठी की द्वेष आणि क्रोधाने वेडा झालेला माणूस कितीही धावला तरी तो खऱ्या शांत आणि स्थिर माणसापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याची धावपळ व्यर्थच ठरते. म्हणजे मानसिक शांततेची ताकद किती आहे हे दाखवण्यासाठी असेल कदाचित. पण झालं काय की या अनुभवाने अंगुलीमाल पुरता गोंधळला, थकला आणि चिडला सुद्धा.
हो ना. आणि मग शेवटी तो ओरडला, थांबा संन्यासी, थांबा. आणि तेव्हा बुद्ध थांबले, शांतपणे वळून पाहिलं आणि म्हणाले, मी तर केव्हाच थांबलो आहे, तू कधी थांबणार?
हे वाक्य हे साधं वाक्य नाहीये खरंच. यात इतकं काहीतरी खोल आहे की ते थेट लागतं.
नक्कीच, प्रचंड अर्थ आहे या एका वाक्यात.
बुद्धांचं थांबणं म्हणजे फक्त चालणं थांबवणं नव्हतं. त्यांचा अर्थ होता, मी हिंसा, द्वेष, लोभ, मोह या सगळ्या वाईट गोष्टींच्या चक्रातून बाहेर पडलोय. हे दुःख निर्माण करणारं चक्र मी थांबवलंय. मी माझ्या मनाची जी धावपळ होती ती थांबवली आहे. मी आता शांत आहे. त्याने अंगुलीमालाला जणू आरसाच दाखवला. विचारलं, तू कधी थांबणार आहेस?
म्हणजे तू हा जो निरर्थक हिंसेचा, द्वेषाचा मार्ग धरलायस, यावर कधीपर्यंत धावणार आहेस? कधी थांबवणार आहे स्वतःला यातून?
हे फक्त शारीरिक थांबणं नव्हतं, हे होतं विचारांना, त्या विकृतीला थांबवण्याबद्दल. अंगुलीमालाच्या हातातली तलवार गळून पडली. त्याला क्षणार्धात जाणवलं असेल की आपण काय करतोय, हे किती भयंकर आहे, किती निरर्थक आहे. कदाचित पहिल्यांदाच त्याला स्वतःच्या कृत्यांचा भान आला असेल. तो पूर्णपणे हारला, पण हा पराभव तलवारीचा नव्हता, हा त्याच्या अहंकाराचा, त्याच्या क्रूरतेचा पराभव होता. आणि तो सरळ बुद्धांच्या पाया पडला, शरण आला. त्याने भिक्खू बनण्याची इच्छा दाखवली, धम्माच्या मार्गावर यायची इच्छा दाखवली.
हो, आणि इथे बुद्धांची करुणा पुन्हा दिसते. त्यांनी फक्त उपदेश नाही दिला, त्यांनी त्याला आपल्या भिक्खू संघात घेतलं सुद्धा. विचार करा, एक कुप्रसिद्ध डाकू ज्याच्या नावाने लोक थरथर कापायचे, त्याच्यावर विश्वास ठेवणं, त्याला आपल्यात सामावून घेणं, हे किती मोठं धाडस आणि किती मोठी करुणा असेल. बुद्धांनी त्याचा भूतकाळ नाही पाहिला, त्यांनी पाहिला त्याचा पश्चात्ताप आणि भविष्यात बदलण्याची त्याची शक्यता.
पण त्याचा पुढचा प्रवास काही सोपा नसेल, नाही का? म्हणजे इतकी वर्ष जी क्रूरता केली, जी हिंसा केली, ते सगळं पुसून टाकणं थोडं सोपं असणार आहे?
अजिबात नाही. भिक्खू झाल्यावर सुद्धा अंगुलीमालाला खूप त्रास झाला. त्यांनी जी कर्म केली होती त्याची फळं त्याला भोगावी लागलीच. तो जेव्हा भिक्षा मागायला गावात जायचा तेव्हा लोक त्याला ओळखायचे, घाबरायचे. काही कथांमध्ये असंही आहे की लोक रागवायचे, त्याला दगड मारायचे, जखमी करायचे. पण आता तो पूर्वीचा अंगुलीमाल नव्हता. तो शांतपणे सहन करायचा, काही प्रतिकार नाही. त्याने खूप कठोर साधना केली, ध्यान केलं, स्वतःच्या मनावर खूप काम केलं आणि शेवटी त्याच्या त्या प्रयत्नांना फळ आलं. त्याने अरहंत पद मिळवलं.
अरहंतपद म्हणजे काय, जरा सांगाल का?
अरहंतपद म्हणजे बौद्ध धम्मामध्ये ज्ञानाची आणि मुक्तीची सगळ्यात वरची स्थिती मानली जाते, जिथे सगळे दुःख, सगळे क्लेश, सगळी आसक्ती संपून जाते, जिथे पुनर्जन्माचं चक्र थांबतं. अरहंत म्हणजे ज्याने निर्वाण मिळवलं आहे, जो पूर्णपणे जागा झालाय. तर एका भयानक डाकूपासून ते अरहंत पदापर्यंतचा प्रवास हे मानवी बदलाच्या शक्तीचं एक खूप मोठं उदाहरण आहे. हे दाखवतं की माणूस कितीही खाली पडला असला तरी योग्य दिशा मिळाली आणि त्याने स्वतः प्रयत्न केले तर तो सर्वोच्च ध्येय गाठू शकतो.
खरंच अविश्वसनीय प्रवास आहे हा. मग या सगळ्या कथेतून, त्या सुत्तातून, अंगुलीमालाच्या आयुष्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं असं वाटतं?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धैर्य, शांती आणि करुणा.
यांची ताकद कोणत्याही तलवारीपेक्षा, कोणत्याही हिंसेपेक्षा खूप जास्त आहे. अगदी बरोबर. अनेक गोष्टी शिकायला मिळतात. पहिली, तुम्ही म्हणाला तशीच, अहिंसा, शांती आणि करुणेची ताकद. बुद्धांनी शारीरिक बळाचा वापर न करता फक्त आंतरिक शक्ती आणि करुणेने एका क्रूर माणसाला बदललं. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक माणसात बदलण्याची क्षमता असते. आपण कुणालाही कायमचं वाईट असं लेबल लावू शकत नाही. परिस्थिती, संगत, स्वतःची निवड याने माणूस घडतो किंवा बिघडतो. पण जर पश्चातापाची भावना असेल आणि योग्य मार्ग मिळाला तर पूर्ण बदल शक्य आहे. अंगुलीमाल अरहंत झाला हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
आणि तिसरी गोष्ट कदाचित शब्दांची ताकद. बुद्धांच्या त्या एका वाक्याने जे साधलं ते कदाचित हजारो सैनिक किंवा शिक्षा करून साधलं नसतं. योग्य वेळी योग्य माणसाकडून आलेले योग्य शब्द किती परिणाम करतात.
असतात. पण हेही खरंय की अंगुलीमालाने तो बदल स्वीकारायची तयारी दाखवली. म्हणजे फक्त उपदेशाने नाही झालं ते, त्याच्या आतूनही ती तयारी होती. आणि अजून एक मुद्दा आहे, बदल झाला म्हणजे भूतकाळ पुसला जातो असं नाही. अंगुलीमालाला भिक्खू झाल्यावरही लोकांच्या रागाला सामोरं जावं लागलं, दगडं खावी लागली. म्हणजे कर्माची फळं भोगावी लागतातच, पण त्या फळांना सामोरं कसं जायचं ही पद्धत बदलते. पूर्वीचा अंगुलीमाल कदाचित उलट मारामारी करता, पण भिक्खू अंगुलीमालने ते शांतपणे स्वीकारलं. हा खरा बदल आहे.
तर आज आपण अंगुलीमालाच्या या थक्क करणाऱ्या कथेचा बऱ्यापैकी सविस्तर आढावा घेतला. एका सामान्य मुलापासून एका भयानक डाकूपर्यंतचा त्याचा प्रवास, मग कोसल देशाला हादरा देणारी त्याची दहशत, भगवान बुद्धांशी झालेली ती भेट, एका वाक्याने त्याचं बदलणं आणि मग एक ज्ञानी, शांत, अरहंत भिक्खू होण्यापर्यंतचा त्याचा प्रवास खरंच अकल्पनीय आहे. आपण पाहिलं की कसं धैर्य, शांती आणि करुणेने हिंसेवर विजय मिळवला. बुद्धांची ती आंतरिक शक्ती, ते इधंती भी संखत मनो, त्याने अंगुलीमालाची तलवार आणि क्रूरता दोन्हीला हरवलं.
या सगळ्या चर्चेनंतर तो बुद्धांचा प्रश्न पुन्हा मनात येतो, मी तर थांबलो आहे, तू कधी थांबणार? आपण त्याचा अर्थ लावला की हिंसा आणि दुःखाच्या चक्रातून बाहेर पडणं. पण आजच्या काळात आपल्या आयुष्यात या थांबण्याचा अर्थ काय असू शकतो? फक्त शरीराने धावणं थांबवणं, की आपल्या मनात सतत जी धावपळ चालू असते, विचारांची, अपेक्षांची, तुलना करण्याची, अजून काहीतरी हवा, अजून पुढे जायचंय, इतरांना मागे टाकायचंय, किंवा अगदी मोबाईलवर सतत काहीतरी बघत राहण्याची सवय, हे सगळं सुद्धा एक प्रकारचं न थांबणारं धावणंच आहे, नाही का? बुद्ध दुःख निर्माण करणाऱ्या चक्रातून थांबले होते. अंगुलीमाल हिंसेच्या चक्रात अडकला होता. आपण स्वतः नकळत कोणत्या चक्रात अडकलो आहोत आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी खऱ्या अर्थाने थांबणं म्हणजे आपल्यासाठी काय असेल यावर विचार करायला हवा असं वाटतं.
निश्चितच हा खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा असा प्रश्न आहे.
अंगुलीमालाची कथा फक्त एक जुनी गोष्ट नाहीये, ती आपल्याला आपल्या आत बघायला लावते. आपल्या स्वतःच्या आयुष्यात कुठेतरी थांबण्याची गरज आहे का हे ओळखायला मदत करते. या कथेतील बदल, करुणा, आंतरिक शांती आणि हे थांबणं म्हणजे काय यावर नक्कीच आपण सगळे अजून विचार करू शकतो.